नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील ठाकरे गटाचे पदाधिकारी तुषार रसाळ यांनी तीनहात नाका चौकात भला मोठा बॅनर लावला असून हा बॅनर शहरात चर्चेचा विषय बनलाय. ठाण्यातील तीनहात नाका परिसरात तुषार रसाळ यांनी लावलेल्या एका वादग्रस्त बॅनरने लोकांचं लक्ष वेधलंय. देवेंद्र गंगाधर फडणवीस माझे वडील नाही, मी दिवंगत दिलीप पंढरीनाथ रसाळ यांचा मुलगा तुषार दिलीप रसाळ असा मजकूर बॅनरवर आहे. हा मजकूर भाजप नेते नितेश राणे यांना लक्ष्य करणारा असल्याचं बोललं जात आहे. दोन मराठी वाघ एकत्र येणं ही महाराष्ट्राची इच्छा आहे असं सांगत त्यांनी दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठी साद घातली आहे. या बॅनरमुळे राज्यातील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मुंब्रा रेल्वे दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर नुकतेच मनसे नेते अविनाश जाधव यांनी आंदोलन छेडून थेट वृत्तपत्र विक्रेत्यांचे स्टॉल रेल्वे स्थानकातून हटवण्याची भाषा केली आहे. जाधव यांचं हे वक्तव्य संतापजनक असून याच्या निषेधार्थ वृत्तपत्र विक्रेत्या बांधवांनी बुधवारी ठाणे स्थानकाबाहेर निदर्शनं करून निषेध नोंदवलाय. वास्तविक लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेले वृत्तपत्र ऊन वारा पावसात वृत्तपत्र विक्रेतेच वाचकांपर्यंत पोहोचवत असतात. तेव्हा वृत्तपत्र विक्रेत्यांच्या मुळावर याल तर खबरदार, असा इशारा महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना आणि ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता असोसिएशननं दिलाय. मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान सोमवारी घडलेल्या दुर्दैवी अपघातात बळी गेलेल्या तसेच जखमी प्रवाशांबद्दल वृत्तपत्र विक्रेते संवेदनशील आहेत. परंतु या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर मनसे नेते अविनाश जाधव यांनी केलेल्या निषेध आंदोलनात रेल्वे स्थानकातील वृत्तपत्र विक्री स्टॉल हटवण्याची भाषा अशोभनीय व अव्यवहार्य आहे. दुर्दैवी रेल्वे दुर्घटना झाली त्याबाबत बोलताना मनसे नेते अविनाश जाधव यांनी वृत्तपत्रांचे स्टॉल उखडून टाकणार अशी भाषा केल्यामुळे सर्व वृत्तपत्र विक्रेत्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. हाच एकमेव व्यवसाय आहे ज्यामध्ये मराठी टक्का टिकून आहे. त्यामुळे तमाम वृत्तपत्र विक्रेत्यांच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवणाऱ्या मनसेच्या अविनाश जाधव यांचा वृत्तपत्र विक्रेत्यांनी बुधवारी दुपारी ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर आंदोलन छेडून जाहीर निषेध नोंदवलाय. महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना आणि ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता असोसिएशनचे अध्यक्ष दत्ता घाडगे यांच्या नेतृत्वाखाली छेडलेल्या या आंदोलनात दिलीप चिंचोले, वैभव म्हात्रे, विवेक इसामे, निलेश कदम, संतोष शिंदे, केशव शिर्के, जितेंद्र क्षीरसागर, संदीप आवारे या आदींसह अनेक वृत्तपत्र विक्रेते सहभागी झाले होते.
आहेत, कसं काय कारण आहे?
जी सोमवारी रेल्वेची दुर्दैवी घटना झाली, त्या घटनेमध्ये मयत झालेल्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत. मात्र त्या घटनेचं कुठेतरी राजकारण करण्याच्या उद्देशाने जे ठाण्याचे नेते अविनाश जाधव यांनी जे वृत्तपत्र विक्रेत्यांचे स्टॉल उखडून टाकले याचं वक्तव्य केलं, त्या वक्तव्याच्या विरुद्ध आम्ही ठाम आहोत. याचा आमचा निषेध आहे. आम्ही वृत्तपत्र विक्रेते अतिशय प्रामाणिकपणे काम करतो. कुठेही कुठल्याही स्टॉलवरती पाच रुपयाचा पेपर सहा रुपयाला विकला जात नाही, आजपर्यंत कधी विकलाही नाही. ठाणे रेल्वे स्टेशनचे जे स्टॉल आहेत स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहेत, सर्व लायसन्स धारक आहेत. ठाणे शहरामध्ये पण जे स्टॉल्स आहेत त्यांनाही सगळ्यांना लायसन्स आहे. आम्ही आणि ह्या सगळ्या व्यवसायामध्ये मराठी टक्का मोठ्या प्रमाणावरती आहे. एवढं सगळं असताना आम्ही प्रामाणिकपणे सगळा व्यवसाय करत असताना कुठलंही कारण नसताना फक्त हव्यासापोटी किंवा प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जे स्टेटमेंट दिलंय ते कुठं चुकीचं आहे. आणि जर आमच्या व्यवसायावरती कुठं चुकीचं वक्तव्य केलं असेल तर त्या वक्तव्याचा आम्ही ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता असोसिएशन आणि महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना यांच्याकडून जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी लक्षात घ्यावं की हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्या घटकातला आम्ही शेवटचे अ, घटक आहोत. जर आमच्यावरती कुठेतरी असा दबाव आणून किंवा चुकीच्या मार्गाने जर प्रेशराईज करण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि अशा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या म्हणून आम्ही आमच्या संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो.
स्टेशन परिसर किंवा रेल्वे स्थानकामध्ये असे एकूण किती स्टॉल्स उपलब्ध आहेत?
एक लक्षात घ्या, स्टेशनला तीन ते चार स्टॉलच्या वरती नाही, तीनच स्टॉल आहेत आणि स्टेशनच्या आतमध्ये एकच स्टॉल आहे. त्या स्टॉल चार स्टॉलमध्ये कुठल्याही प्रकारचं इथं गर्दी आणि काही होत नाही, कारण हे तीन बाय तीनचे पण स्टॉल आहेत. काही त्याच्यात दो- एक दोन स्टॉल तर फक्त सकाळचे आहेत. मात्र फक्त प्रसिद्धीच्या हव्यासामध्ये जे काही स्टेटमेंट केलंय ते कुठेतरी चुकीचं आहे मला असं वाटतं. त्याच्यामुळे या वृत्तपत्र विक्रेते अतिशय प्रामाणिकपणे काम करतात, स्वातंत्र्यपूर्व काळापासून करतात आणि त्यांचा कुठलाही स्टॉल वाढलेला नाहीये. त्याच्यामुळे हे व्यवस्थित करतात, प्रामाणिकपणे काम करतात, सगळे आपले मराठी व्यावसायिक आहेत. जर यांच्या विरोधात जर कुठं असं स्टेटमेंट केलं की उघडून टाकणार वगैरे जर भाषा केली तर यांचा आमचं ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता असोसिएशन आणि महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता असोसिएशन संघटनेतर्फे आम्ही यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या शुभ हस्ते शिवसेना वागळे विभाग आणि संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित Saint Lawrence High School Wagle Estate Thane येथे प्रभाग क्रमांक अठरा मधील इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्र सरकार तुमच्यासाठी उत्तम शैक्षणिक सुविधा आणि शिष्यवृत्ती देण्यास कटिबद्ध आहे. सतत शिकण्याची, जाणून घेण्याची आणि प्रयत्न करण्याची वृत्ती ठेवा. मुलांनो, तुमचा प्रवास आता सुरू आहे आणि तुम्हाला जगभरात अनेक संधी मिळतील. त्या संधींचं सोनं करा. आपल्या संवादातून शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांचं मनोबल उंचावलं आहे. तर दहावी व बारावी म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण टप्पा असतो. या टप्प्यात त्यांचं भविष्य ठरत असतं. प्रत्येक छोट्या कामाचं कौतुक केले तरच त्या हातातून मोठे काम घडते. त्यामुळे आजची ही युवा पिढी भविष्यात मोठं कार्य करणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी भरघोस यश संपादन केलं. संकल्प प्रतिष्ठान कायमच विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असते. चांगल्या कामाला वाव करून कौतुक करणं आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं हे आपलं कर्तव्यच आहे, असं मत माजी आमदार रवींद्र फाटक यांनी व्यक्त केलंय. विद्यार्थ्यांबरोबर त्यांचे पालक आणि शिक्षक सर्वांचंच कौतुक आणि सर्वांनी भावी जीवनासाठी शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या शुभप्रसंगी सचिव राम रेपाळे, माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर, संजय भोसले, अभिजित पांचाळ, सीमा आवटी, डॉक्टर वाघ, माजी नगरसेविका नम्रता फाटक, विजय पडवळ, सुरेश दाते तसेच सर्व विद्यार्थी, पालक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना वागळे विभाग आणि संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षांची परंपरा आहे. दहावी आणि बारावी मध्ये उत्तीर्ण आणि मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान सोहळा संपन्न केला जातो. या कार्यक्रमाला माननीय सरनाईक साहेब, माननीय फाटक साहेब आणि स्थानिक सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. मला वाटतं की अतिशय कष्टपूर्वक जे विद्यार्थी अभ्यास करतात, मेरिटमध्ये येतात, त्यांचं अभिनंदन, कौतुक अशा कार्यक्रमांच्या निमित्ताने होत असतं आणि त्याच्यातनं प्रेरणा घेऊन इतर पण विद्यार्थी त्यांचं अनुकरण करण्याच्यासाठी सिद्ध होतात. आणि म्हणून या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याच्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत.
जयश्रीताई फाटक आणि त्यांच्या सगळ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून आमचे रवी आणि जयश्रीताई हा उपक्रम राबवत आहेत. आम्ही सोबत नगरसेवक म्हणून काम करत होतो आणि त्या दरम्यान गेल्या पंचवीस सत्तावीस वर्षापासून ह्या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करतात. अभिनंदनाची ही गोष्ट आहे की आता आम्ही मंत्रिपदावर राहत असताना सुद्धा यातील ज्यावेळेस आम्ही सत्कार केलेले विद्यार्थी आता प्रशासकीय अधिकारी आहेत, काही I R S झालेले आहेत, I P S झालेले आहेत आणि काही अधिकारी म्हणून काम करत असताना जुन्या आठवणींना उजाळा देत असतात. त्यामुळे या अशा ह्या सत्काराच्या कार्यक्रमाचं महत्त्व अशा वेळेस कळतं की त्यावेळेस आम्ही त्यांचा सत्कार केला म्हणून ते आता उच्च पदावर आहेत. त्यामुळे आमचे जे दादा भुसे शिक्षण मंत्री ते आज या ठिकाणी या कार्यक्रमाला आल्याबद्दल ठाणेकर आमदार म्हणून मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम दरवर्षीप्रमाणे आम्ही या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार प्रभाग क्रमांक अठराच्या वतीने शिवसेना वाघाई विभाग आणि संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. आणि दरवर्षी आम्ही आपले ह्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री जे असतील ते दरवर्षी या मंडळा कार्यक्रमासाठी येत असतात. यंदा आमचे शिक्षण मंत्री दादा भुसे आहेत आणि आमचे ठाण्याचे दुसरे मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी पण आज दोघांनी येऊन इथे ह्या सर्व मुलांचा सत्कार केल्याबद्दल आणि त्यांना शाबासकी दिल्याबद्दल त्यांचा दोघांचं पहिलं मी सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण इथे या ठाणे शहरामध्ये ज्या गोष्टीच्या कार्यक्रमातून कार्यक्रम करतो त्यांचे आशीर्वाद तर आहेतच आपल्याला, पण आपण सगळे कार्यक्रम करत असताना धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही प्रथा सुरुवात केली होती. त्या सुरुवातीला आपण कायमस्वरूपी दिघे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम उपक्रम चालू ठेवत आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.